7 सुटला. प्रभू श्रीराम रथोत्सव यात्रेनिमित्त आयोजित केलेलं नागठाणकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानाचा गडी क्रमांक 7 पळतोय. 7 मध्ये 6 गाड्या, एक गाडी बाद झाली आणि 5 गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर अण्णा ड्रायव्हर. अरे यानं मागणं वर टॅक मारला.
हे कशी आहे गती?
श्वान बघा बर का. गड क्रमांक 7चा निकाल, 7चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी बोरजाई कारजाई प्रसन्न समर्थ वेल्डिंग वर्क अगस्त्य प्रतीक शेठ शेडगे बोरगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, डावीला पाला प्रियांका आनंद तारेकर, वैभव पाटील, सर्वेश पाटील, विजय कबुले शिरवळ मानगर पारगावकरांचा या ठिकाणी वादळ पाहिला आणि त्यांच्या जोडीला तांडव पाला. सुंदर अशी गाडी पळवली.